Ratnagiri जिल्ह्यातील Khed तालुक्यातील फुरूस या गावी पुलाचं काम सुरू होतं आणि त्या पुलावरून पाणी आता वाहू लागलं आहे. त्यामुळे दापोली आणि Khed येथली जी मुख्य रस्त्यावरची वाहतूक आहे ती ठप्प पडलेली आहे, बंद झालेली आहे. प्रशासनाने या संदर्भात योग्य ती उपाययोजना करणं अपेक्षित होतं, पण तसं झालं नसल्यानं या ठिकाणी लोकांना त्रास होतो आहे. सध्या जी तिथली वाहतूक आहे ती पर्यायी मार्गानं वळवण्यात आली आहे. म्हणजे जे तुम्हाला खेडवरून दापोलीकडे जाताना फुरूस मार्गे जाता येत होतं ते आता तुम्हाला पालगड मार्गे जावं लागत आहे. म्हणजे एक मोठा वळसा त्या ठिकाणी लोकांना पडलेला आहे. त्या ठिकाणी जे पुराचं पाणी आहे ते आता मोठ्या प्रमाणावर रस्त्यावरून वाहतं आहे. तिथला रस्ता आहे तो सुद्धा थोड्या प्रमाणावर खचलेला आहे आणि वाकवली आणि या सगळ्या लोकांना खूप मोठा त्रास यामुळे होतो आहे, कारण तो जो रस्ता आहे त्यांना आता खूप जास्त अंतराचा झालेला आहे. वैभव खेडेकर जे मनसेचे नेते आहेत त्यांनीसुद्धा या सगळ्याविषयी आक्षेप नोंदवलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जे संबंधित ठेकेदार आहेत आणि प्रशासकीय अधिकारी आहेत यांच्यावर कारवाई करण्यात यावी. आता यामध्ये नक्की काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे, पण प्रशासनानं हा जो अंदाज आहे तो घ्यायला हवा होता, त्या हिशोबाने पर्यायी मार्गाची व्यवस्था करायला हवी होती, परंतु तशी त्या ठिकाणी न झाल्यानं सगळा त्रास हा नागरिकांना होतो आहे. मुश्ताक खान, my Konkan, Khed, Ratnagiri.